नमस्कार. जयती जय मम, जयती जय मम, जयती जय मम. नमस्कार, माझं नाव सागर कुंभार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजपथ येथे झालेल्या जय महाभारती नृत्य उत्सवामध्ये आम्ही सर्व कोकणची टीम आम्ही एकत्र सर्व गेलो होतो आणि पूर्ण महाराष्ट्रातून साधारण साठ लोकांची निवड या कार्यक्रमात निवड या कार्यक्रमासाठी झाली होती. या निव या कार्यक्रमातून आपल्या कोकण झोनमधील जवळजवळ तीस ते पस्तीस लोक निवडून गेली होती आणि याच्यातील पंधरा लोक हे आपले चिपळूणातले आहेत, चिपळूण तालुक्यातील आहेत. याचा आम्हाला खूप अभिमान वाटत आहे आणि हीच पंधरा लोक आज आपल्या सोबत आहोत. आणि आपण आज आज जय महाभारती नृत्य उत्सव जो दिल्ली राजपथ येथे झाला याच्या कार्यक्रमा संदर्भात की जिथे पाच हजार देशातील आर्टिस्टनी आणि कलाकारांनी सहभाग घेतला होता आणि ह्याच कलाकारांच्या माध्यमातून जे नृत्य सादर झालं की जय महाभारती नृत्य महोत्सवामध्ये, त्याच्यामध्ये आपलं कोळी नृत्य, महाराष्ट्राचं लाडकं कोळी नृत्य तिथे सहभाग झालं आणि याच कोळी नृत्याला आपण Guinness book of world record मध्ये स्थान मिळालेलं आहे आणि याचा खूप सार्थ अभिमान एक कोकणकर आणि एक महाराष्ट्रात मराठी माणूस म्हणून आम्हाला आहे. आणि हे सर्व ह्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे भाग आहेत. हे आपले हे आमचे सर्व माझे सहकारी, यांचं नाव चैतन्य देवरुखकर आहे, हे चिपळूणचे आहेत. गणेश हेगडे हे सुद्धा चिपळूणचे आहेत. वेदिका शिगवण या आहेत आपल्या खेड चिपळूणमधल्या. सबुरी नारकर आहेत, ह्या आपल्या चिपळूणमधल्या आहेत. राहुल भुवड आहेत, हे आपल्या चिपळूणमधील आहेत. साक्षी चव्हाण म्हणून आहेत, ह्या आपल्या चिपळूणमधील आहेत. ऋषिकेश साळवी म्हणून आहेत, हे सुद्धा आपल्या चिपळूणचेच आहेत. गायत्री शिंदे ह्या आपल्या चिपळूण दसपटी विभागातल्या आहेत. तन्वी खेतले ह्या सुद्धा आपल्या चिपळूणातल्या आहेत. आणि सिद्धी कांबरे म्हणून आहेत, ह्या सुद्धा आपल्या चिपळूण खेडच्या रहिवासी आहेत. अशी सगळी आपली टीम एकत्र करून आपले निवडक कलाकार आपण इथून सिलेक्शन राऊंड आपण इथे एक झाला होता, त्याच्यातून ह्या सर्व निवडक कलाकारांना आपण घेऊन दिल्ली राजपथ येथे झालेल्या सव्वीस जानेवारीच्या उत्सवामध्ये भाग घेतला आणि खूप मोठ्या पद्धतीने आपले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि आपल्या देशाचे महामहिम राष्ट्रपती हे सुद्धा तिथे उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुब्रोतो सुभांतो प्रभो सुभांतो हे सुद्धा उपस्थित होते. आणि या सर्वांनी मिळून आपल्या या कलाकारांचं खूप स्वागत केलं, कारण त्यांच्या समोर आपली कला दाखवण्याचा यांना एक मान मिळालेला आहे आणि त्यांनी सर्वांनी आपल्या ह्या कोकण टीमचे खूप खूप असं अभिनंदन केलेलं आहे. आणि येणाऱ्या ह्याच्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि ह्या सर्व टीमच्या आणि ह्या कोळी नृत्याचे आपल्या महाराष्ट्राचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यामुळे आपल्या कोकणच्या आणि महाराष्ट्राच्या शिरपेचात एक चांगला असा एक मोठा मानाचा तुरा रोवला गेला आहे. याचा आम्हाला कोकणकर म्हणून आणि आम्हाला एकत्र टीम आम्ही एकत्र जे काम करतोय आम्हाला खूप खूप अभिमान अभिमानाने असं तुम्हाला सांगावं वाटतंय की आम्हाला सर्व स्तरातून खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा मिळत आहेत. त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या टीमकडून साक्षी चव्हाण आहे की ज्या त्यांच्या आणखीन एक मत सांगतील.
अ, पहिली गोष्ट की चिपळूणमधून अ, एकत्र टीम म्हणून जाणं आणि तिथे गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आपलं नाव नोंदवलं जाणं हे आमच्यासाठी खरंच खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे की जी मेहनत आम्ही केली. आधी सुरुवातीला वाटलं होतं की महिनाभर प्रॅक्टिस घेणार आहेत म्हणजे नेमकं काय असणार आहे, सगळ्यांना उत्सुकता पण होती की महिनाभर करायचं म्हणजे नेमकं काय असणार आहे. पण तिथे गेल्यानंतर प्रत्येक स्टेटमधून जी लोकं आली होती त्यांची संस्कृती आम्हाला खूप जवळून बघता आली, त्या लोकांशी संवाद साधता आला, मग त्यामुळे आम्हाला
भारत माता की। आप जयति जय जय भारतम का गीत और उद्घोष करके here you pledge you are representing the youth of nation, youth of the nation.
बघता आलं, त्या लोकांशी कनेक्ट होता आलं. प्रत्येकाच्या आम्ही अ, त्यांच्याशी जवळजवळ जाऊन त्यांची संवाद साधून प्रत्येकाबद्दल माहिती जाणून घेतली की तुमच्या स्टेटचा फोक डान्स काय आहे, त्याबद्दल माहिती मिळवली. आम्ही त्यांच्यासोबत परफॉर्म सुद्धा केला की आम्हाला शिकवा, आम्हालाही अ, आणि त्यांनी सुद्धा की आम्हाला तुमच्या स्टेप शिकवा, आम्हाला कोळी डान्स शिकवा, आम्हाला करायचंय असं. खूप म्हणजे पंजाब, आसाम, आम्ही ब- बिहू नृत्य सुद्धा त्यांच्यासोबत केलं, भांगडा सुद्धा त्यांच्यासोबत केला, अशा खूप आठवणी सुद्धा झाल्या आमच्या.
साधारण देशभरातून साधारण पन्नास ते साठ विविध प्रकारचे आदिवासी नृत्य, लोकनृत्य प्रकारामध्ये वेगवेगळे कलाकार तिथे वेगवेगळ्या राज्यातून आपल्या भारतातल्या कानाकोपऱ्यातून आलेले होते. यांच्या समोर आपल्याला स्पेशली कोळी नृत्याचं आपल्या महाराष्ट्राचं आपल्याला तिथे करायला मिळालं. आज आपल्या महाराष्ट्रातून साठ जणांची निवडक जणांची टीम तिथे सहभागी झाली होती आणि त्या साठ जणांना आपल्याला मोदी नरेंद्र पंतप्रधान देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या समोर आपल्याला ती सादर करायला मिळाली. आणि त्याच्याबरोबर आपल्या भारतातून आलेल्या अनेक लोकनृत्यांचा सुद्धा आपल्याला आस्वाद घेता आला, ती बघता आली, ती शिकता आली आणि त्यांनाही सुद्धा आपली कला पोहोचव आपल्याला पोहोचवायला मिळाली, याचा सुद्धा आम्हाला खूप आनंद होत आहे.
आम्ही याच्या पुढे आता आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणावरून शोजसाठी किंवा परफॉर्मन्ससाठी आम्हाला कॉल येत आहेत वगैरे, पण आम्ही आता एकत्र टीम आता आपल्याला सर्व झालेली आहे. आम्ही अशीच कोकण टीम एकत्र करून आम्ही आता मगाशी सांगितल्याप्रमाणे उडीसा राज्यातून आम्हाला त्यांच्या महोत्सवासाठी आपल्याला बोलवलं गेलेलं आहे. गोवा राज्याचा एक महोत्सव आहे, एकोणीस तारखेला कुडाळमध्ये एक महोत्सव होत आहे, त्याच्यावर सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या टीमला आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून काही असे आहेत की जे आता जस्ट आम्ही येऊन तीन चार दिवस झालेले आहेत दिल्लीहून परत, पण असे वेगवेगळे आम्हाला ऑफर्स येत आहेत. आता त्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त आपली संस्कृती, आपलं कोळी नृत्य असू दे किंवा आपले इतर नृत्य असू दे, हे आपल्याला भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये पोहोचवता येतील याची आम्ही प्रयत्न करणार आहोत याच्यासाठी.
तुम्ही हा ग्रुप आणखी वाढवायचा मानस केलाय का?
हो हो नक्कीच. याच्या पुढे सुद्धा आता ह्या ग्रुपमध्ये आता ऑलरेडी आम्ही आता हे पंधरा कलाकार आहेत, पण आपल्या भारतातून आलेले साठ कलाकार जे आम्ही निवडक तिथून महाराष्ट्रातून नेले होते त्यांचे सुद्धा आमच्याशी कनेक्शन्स आहेत. ते सुद्धा आम्ही एकत्र येऊन काहीतरी वेगळं एक कलाकृती निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यातून जर काही हे असेल तर नक्कीच आम्ही तुम्हाला त्याबद्दल आणखी पुढच्या माहिती देऊ.
आणि अ, यापुढे इंटरनॅशनलच्या बाबतीत आपण काय सांगाल?
आता याच्या संदर्भात एक आपल्याकडं हे झालेले आहे, चौक म्हणजे म्हणतात एक हे आले विचारणा आलेली होती की भारताबाहेर एक कार्यक्रम होतो ज्याच्या माध्यमातून भारतातील लोकसंस्कृती, लोकनृत्य आणि ट्रायबल नृत्य जे आदिवासी नृत्य असतात हे दाखवण्यासाठी तिथे आपला निवडक संघ गेली दोन वर्षापूर्वी तिथे गेला होता. ह्या वर्षी सुद्धा एक टेलिव्हिजन आहे ज्याच्या माध्यमातून, त्याचं नाव मी आता लाईकच नाही घेऊ शकत कारण त्यांच्याशी मीटिंग नाही झालेली आहे माझी त्या पद्धतीने, तर त्यांच्याशी संपर्कात आहोत आपण आणि त्यांच्याबरोबर जर झालं तर आपण ह्या कलाकारांना घेऊन वगैरे कदाचित परदेश वारी सुद्धा होऊ शकते आणि आपल्या भारताचे विविध लोकनृत्य, आपल्या महाराष्ट्राचं हे लोकनृत्य आपण परदेशातल्या लोकांसमोर सुद्धा सादर करू. आणि आम्हाला त्याचबरोबर हे सर्व करत असताना आम्हाला जी ही संधी उपलब्ध करून दिली अथर्ववेद कलामंच महाराष्ट्र चे श्री लक्ष्मण पडवळ सर यांचे सुद्धा आम्ही खूप आभार मानतो की ज्यांनी आम्हाला ह्या मोठ्या संधी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यामुळे हे आता सर्व शक्य झाले. तर लक्ष्मण सरांचे सुद्धा खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे खूप खूप आभार. तर आपल्याला आमच्या ग्रुप बरोबर काही संपर्क साधायचा असेल किंवा संवाद साधायचा असेल किंवा काही कार्यक्रमानिमित्त असेल तर माझं नाव सागर कुंभार आहे. माझा नंबर आहे seven nine seven two six three seven five zero two या नंबरवरती मला संपर्क करू शकता. ह्या साक्षी चव्हाण मॅडम आहेत, यांचा सुद्धा
Nine three double two one three eight two three six.
Okay, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.